नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गणित विषयाचा पुढचा घटक बघणार आहोत, बेरीज. आता आपल्याला माहिती आहे पहिलीपासूनच्या मुलांना बेरीज येते, पण स्पर्धा परीक्षांमध्ये एवढे सोपे प्रश्न येतात का बेरजेवर? तर नाही. त्यामध्ये येतात बेरजेवरील शाब्दिक उदाहरणे, त्यानंतर रिकाम्या जागी कुठला अंक किंवा अंक किंवा संख्या येईल, किंवा आपल्याला एका बेरजेचं उदाहरण देणार, त्यात वेगवेगळी चिन्ह देणार आणि या चिन्हांच्या अंकी कुठला अंक येईल हे आपण शोधायचं आहे. ठीक आहे. मग आजच्या या व्हिडिओमध्ये मी काय करणार आहे, साध्या बेरजेपासून ते शाब्दिक उदाहरणे, रिकाम्या जागा भरा, सगळ्या टाईपचे एक एक उदाहरण घेईन. म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रश्न आला ना तरी तुम्हाला परीक्षेत त्याचं उत्तर लिहिता येईल. आता सर्वात प्रथम बघूया सिंपलवाली बेरीज आहे. यात दोन अंक संख्या दिल्यात मला आणि त्यांची बेरीज करायची. आता पहिले तर काय करायचं, पहिले बघायचं की एखादी संख्या मोठी आहे का दोन्ही संख्यांपैकी, तर हो, ही संख्या मोठी आहे. 60,325 ही 1,452 पेक्षा मोठी आहे. तर आधी मी मोठीवाली संख्या लिहून घेते, किती, 60,325 लिहिली. आता बेरजेचं चिन्ह दिलं. आता मला छोटी संख्या कशी लिहिणार मी, मागून सुरू करायचा, म्हणजे त्याचा एकक स्थानचा आधी अंक एकक स्थानच्या खाली लिहायचा, मग दशक स्थानचा लिहायचा, मग शतक स्थानचा लिहायचा आणि मग हजार स्थानचा लिहिला. आता मी यांची बेरीज करते. 5 अधिक 2 7, 2 अधिक 5 7, 3 अधिक 4 7, शून्यात शून्यात एक मिळवला एकच राहिला. 6ला कुणी मिळवायची गरज आहे का, काही संख्या नाही, तर मी 6 आहे तसंच लिहिते. म्हणजे ह्याचं उत्तर कसं येणार, 61,777. आता दुसरं उदाहरण बघूया. ह्यामध्ये या तीन संख्या त्यांची मला बेरीज करायची. आता मी पहिल्या उदाहरणात सांगितल्याप्रमाणे आधी बघायचं, मांडणी करायची आपल्याला उभी यांची आणि मग बेरीज करायची. आधी यातली मोठी संख्या कुठली आहे, ऑब्व्हियसली ही 2000 आहे, ही 20,000 आहे. मग मी आधी 20,000 लिहून घेते, म्हणजे मला बेरीज करायला सोपं. मग बेरजेचं चिन्ह दिलं, यात दोनांमध्ये मग छोटी कोण आहे, मग 2000 आहे. मग मागू सुरू करते, 3 शून्य अगोदर लिहून घेते आणि मग हजारच्या खाली बरोबर 2000 लिहिले. आता तिसरी संख्या राहिलेली किती, 999, ती पण मागून सुरू करते. एकक स्थानी 9, दशक स्थानी 9 आणि शतक स्थानी 9. आता मी यांची बेरीज करणार. अजून एक बेरजेचं चिन्ह दिलं, 0 अधिक 0 अधिक 9 9च, 0 अधिक 0 अधिक 9 9, 0 अधिक 0 अधिक 9 9, 0 अधिक 2 2 आहे तसेच, आणि 2 ला कोणीच बेरजेला नाही म्हणून 2 आहे तसाच लिहिला. म्हणजे या उदाहरणाचं उत्तर किती येणार, 22,999. आता बघूया तिसरं उदाहरण. यामध्ये हे ह्या दोन संख्या दिल्यात आणि त्यांची बेरीज दिली, पण संख्या डायरेक्ट दिल्यात का नाही, तर संख्यांच्या ज्या अंक आहेत ना त्यांच्या जागी वेगवेगळी चिन्ह दिली आणि विचारलंय की ह्या चिन्हांच्या जागी कुठला अंक येणार. तर जे आधी काय करायचं, स्टार, गोल आणि त्रिकोण हे ना, मग हे जे तीन ऑप्शन आहेत ना त्यांच्यावरती लिहून घ्यायचं. हे ह्याच्याऐवजी मला स्टारऐवजी हे अंक घालायचे आहेत, गोलऐवजी मला हे अंक घालायचे आहेत आणि त्रिकोणाऐवजी मला हे अंक घालायचे आहेत. मग ह्या केसमध्ये काय करायचं, पहिले तर आपण मागून बेरीज करायला सुरू करायची. 2 अधिक 9 किती होतात, 11. एक इथे लिहिला, वरती एक हातचा दिला. आता 1 आणि 7 किती होतात, 8. 8 मध्ये किती मिळवल्यावर मला जी संख्या मिळेल ना त्याच्या जागी एकक स्थानी मला 2 पाहिजे. तर मी बघते पहिला ऑप्शन घालून बघूया. गोलच्या जागी कुठे 5 घालते. हा, मग 8 अधिक 5 किती होतात, 13. मग एकक स्थानी 13च्या एकक स्थानी 2 एका नाही, मग हा ऑप्शन गेला. म्हणजे मला गोलच्या जागी 5 नाही जमणार. मग अजून कुठे कुठे आहे गोलच्या जागी 5, हे दोन ऑप्शन बाद झाले. आता बघूया, गोलच्या जागी मी 4, इथे 4 आहे ना, 4 ठेवून बघते. गोलच्या जागी 4 ठेवला, 4 आणि 8 आणि 4 किती होतात, 12. म्हणजे गोलचं बरोबर किंमत किती होऊ शकते, 4. मग मी 12 वरती खर्च दिला. <clears throat> आता 6 आणि 1 किती, 7. 7 मध्ये किती मिळवल्यावर 8 येते हे मला शोधायचं. आता मी त्रिकोणाची हे व्हॅल्यू शोधते. हे दोन ऑप्शन गेले, राहिले हे दोन ऑप्शन. आता 1 आणि 6 किती, 7. 7 मध्ये जर मी 4 मिळवले, त्रिकोणच्या जागी 4 आहे ना इथं, मग किती येणार, 7च्या मिळवलं 4, मग झालं 11. मग इथे 1 येतोय का एकक स्थानी, नाही. मग हा पण ऑप्शन गेला. म्हणजे त्रिकोणाच्या जागी माझी किंमत किती येणार, 1. 6 आणि 1 7 आणि 1 8, किती 8 होतात आणि राहिलं किती, 5. मग स्टारच्या जागी मी 5 घालते, 5 आणि 4 किती होतात, 9. म्हणजे आपल्याला आपलं उत्तर मिळालेलं आहे. ह्याच्या जागी स्टारच्या जागी मला मिळाले 5. म्हणजे आपला ऑप्शन कुठला, तिसरा बरोबर आहे. आता चौथा प्रश्न आहे, रिकाम्या जागी कोणता अंक येईल. दोन संख्या दिल्या, त्यांची बेरीज दिली आहे आणि एका संख्येतले काही अंक मिसिंग आहेत ते आपल्याला शोधायचे आहेत. त्याऐवजी मला काय दिले त्यांनी, रिकामे बॉक्स. आता ज्यावेळेस हे चार ऑप्शन आहेत ना, दोन संख्या दिल्यात ना, मग अनुक्रमे पहिल्या बॉक्समध्ये पहिली संख्या असणार आहे, दुसऱ्या बॉक्समध्ये दुसरी संख्या ठेवून बघायची मला. ठीक आहे. आता मी ना एकक स्थानाकडून बेरीज करायला सुरू करते. हे दोन अंक तर मला माहिती आहे. 6 अधिक 2 किती, 4 अधिक 2 किती, 6. कुठला हातचा गेलाय का, नाही. आता दुसरा 3 मध्ये एक संख्या मिळवली की मला उत्तर येत आहे 8. आता शोधायची कशी? 3च्या पुढे मी 8 पर्यंत मोजते. 3 ना, 4 5 6 7 8, म्हणजे 3 मध्ये 5 मिळवले ना तर मला उत्तर येणार 8. म्हणजे मला पहिला बॉक्स सापडला, त्याचं उत्तर असणार आहे 5. ठीक आहे. आता म्हणजे हे दोन बाद झाले, ऑप्शन गेले, हे दोनच राहिले माझ्याकडे. आता 8 अधिक 1 किती? 9. हातचा गेलाय का? नाही. आता बघूया 5 मध्ये किती मिळवल्यावर मला जी संख्या मिळेल त्याच्या एकक स्थानी मला 2 पाहिजे. आता बघूया 5 मध्ये मी 6 मिळवते. 5 आणि 6 किती? 11. 11च्या एकक स्थानी 2 एका नाहीये, मग हा ऑप्शन गेला, राहिला 7. 5 अधिक 7 करते, किती उत्तर येत आहे? 12. मग 12च्या एकक स्थानी 2 आहे ना, मग तो 2 इथे लिहिते, हातचा वरती देते. 2 अधिक 2 4, अधिक हातच्याच आहे किती झाले? 5. म्हणजे मला माझं उत्तर हा चौथा ऑप्शन आहे. समजलं? मला आहे तेच उत्तर मिळालेले ह्या दोन किमती त्याच्यात टाकलं की. आता पाचवं उदाहरण आहे 3312 व 5060 यांची बेरीज किती? आता हे काय दिलेले तुम्हाला शाब्दिक उदाहरण आहे ना, शब्दांमध्ये अक्षरांमध्ये ते संख्या दिल्यात आणि तुम्हाला त्यांची बेरीज विचारली. मग आधी त्या जे अक्षरी संख्या आहेत ना त्या अंकात लिहून घ्यायच्या. आता 3312 म्हणजे 4 अंकी संख्या असणार आहे. 1 2 3 4. 3000, 3 इथे लिहून घेते, 300, 3 पण लिहून घेतलंय, शतक स्थान 300 ना, आणि 12, 1 आणि 2. बेरीज करायची आहे 5060. आता ही 4 अंकी संख्या आहे. 5 लिहिले इथं, 4 हे दिले मी, रेषा दिल्या, 5000, हजारच्या स्थानी लिहून घेते. 60, 60, 600, शेकडेचं काय आहे का? नाही, तर मी डायरेक्ट 60 लिहिते. शेकडेची संख्या नाही म्हणून इथं पण मी 0 लावते. आता या दोन संख्येची बेरीज करते. 2 अधिक 0 2, कुठल्याही संख्येत 0 मिळवला असता तीच संख्या येते. 1 अधिक 6 7, 3 अधिक 0 3, 3 अधिक 5 8. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ह्या दोन संख्यांची बेरीज येते 8372. आता सहावा प्रश्न बघूया. यामध्ये संख्यांऐवजी आपल्याला वेगवेगळी अक्षरं दिली आहेत आणि त्यांची बेरीज करून दाखवली आहे आणि आपल्याला काय विचारलंय की ह्या अ ब क या अक्षरांच्या जागी कोणते अंक येतील. तर ह्यामध्ये काय करायचं, अ ब क जे 3 ऑप्शन आहेत ना त्यांच्यावरती लिहून घ्यायचं अ ब क. म्हणजे मी काय करणार आहे, ह्या अक्षरांच्या जागी ह्या संख्या टाकून बघणार आहे आणि उत्तर बरोबर येतंय की नाही ते चेक करणार आहे. आता बघूया, सर्वप्रथम मागून सुरू करायचे एकक स्थानावरून. अ अधिक ब बरोबर ब. आता सॉरी, क अधिक ब बरोबर ब.
क आणि ब कोण आहे हे? क अधिक ब, 4 अधिक 2 हे मला 2च उत्तर पाहिजे, पण 4 अधिक 2 किती येतात? 6, म्हणून पहिला ऑप्शन गेला. त्यानंतर क अधिक ब is equal to ब, म्हणजे 4 अधिक 0 मला शून्यच पाहिजे, पण 4 अधिक 0 किती होतात? 4. ब येते का? नाही. मग आता इथे परत 4 अधिक 0 बघूया, क च्या जागी 0 टाकू आणि इथे 4 टाकू 4, परत 4च येते, म्हणजे क अधिक ब इक्वल टू ब, ह्याच्यात बरोबर हे बसतंय. त्यानंतर बघूया शेवट ऑप्शन 0 अधिक 8, 0 क क 0 अधिक 8 किती येतं? 8, म्हणजे 0 अधिक 8 म्हणजे उत्तर 8, म्हणजे ही पण आपल्याला हे पण त्यात येऊ शकतं. बघूया आता, म्हणजे आपल्याला ब ची किंमत 2 आहे, तर ब ची किंमत किती असणार आहे? 4 किंवा 8 असेल. आता नक्की उत्तर सापडलंय का? नाही. मग आता पुन्हा काय करूया, पुढच्या अंकाकडे, पुढच्या ह्याच्या संख्यांकडे जाऊया, दशक स्थानच्या. ब अधिक क इक्वल टू ब, हे दोन ऑप्शन गेले. ब अधिक क बरोबर बच पाहिजे मला, 4 अधिक 0 4 येत आहे. ब अधिक क 4, 8 अधिक 0 8, ब बरोबर येत आहे. पुन्हा ब अधिक क ब हे पण बरोबरच बसणार, सेमच आहे, हे तिन्ही ठिकाणी बच उत्तर येते. आता लास्ट वाला बघूया, अ अधिक अ बरोबर ब, म्हणजे अ आणि अ ची बेरीज किती? ब ब च्या बरोबरीने यायला पाहिजे. आता बघूया अ अधिक अ, 8 अधिक 8 किती? 16. मग 16 आणि ह्या संख्येतला ब बरोबर येतात का? नाही. मग हे ऑप्शन गेलं. आता बघूया 4 अधिक 4, अ अधिक अ किती? सपोज 4 अधिक 4, हे दोघं अ आहेत आणि मला त्यांचं उत्तर, त्यांची बरोबरी कशाला? ब च्या बरोबर पाहिजे. ब किती आपला? 8 आहे या संख्येत, या ऑप्शनमध्ये 4 अधिक 4 8, म्हणजे बरोबर ब झालाय. म्हणजे आपलं फायनल आन्सर किती आहे? अ ब क च्या जागी काय येणार? 4 8 आणि 0. आता सातवा प्रश्न बघूया. हे अक्षरी मला संख्या दिल्यात आणि त्यांची मला बेरीज अंकी विचारली. सपोज 12 म्हणजे कसं लिहितो आपण? असं 1200 कसं लिहितो? 1 2 0 0, शे म्हणजे 1200 असं लिहिणार. आणि 12,000 कसं लिहिणार? 12वर 3 0, हजारला 3 0 असतात ना, म्हणून 2 3 0 लावले आणि शेकड्यामध्ये 2 0 असतात म्हणून 12च्या पुढं 2 0 लावले. आता ही बेरीज करताना काय करायचं, मोठ्या संख्येच्या खाली त्याच्यापेक्षा छोटी संख्या, त्याच्यापेक्षाही छोटी संख्या अशी लावून मग बेरीज करायची. मग मी सगळ्यात मोठी संख्या लिहिते 12,000.
त्यानंतर कुठली संख्या आहे? 1200. एकक स्थानाकडून लिहायला सुरू करते. 0 0 2 1 आणि शेवटची संख्या आहे 12. मग ती पण मी इथं लिहिली. आता मी बेरीज करते. 0 अधिक 0 अधिक 2 2, 0 अधिक 0 अधिक 1 1, 0 अधिक 2 2 आणि 0 अधिक 1 3 आणि 1 आहे तसा लिहिला, कारण त्याला बेरीज करायला कुठलाही अंक नाहीये. मग आपलं उत्तर किती आलं याचं? 13,212. आता हा आठवा प्रश्न आहे ना, हा बेरजेवरील शाब्दिक उदाहरणातला शेवटचा प्रश्न आहे, या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न. यात बघा त्यांनी काय लिहिलंय, दोन संख्यांमधील फरक 1200 आहे तर आणि त्यातील लहान संख्या 500 असल्यास मोठी संख्या कोणती? आता मांडून घ्यायचं समीकरणात, इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात समीकरणात, इक्वेशनमध्ये. आता मला काय सांगितलंय, दोन संख्यांमधील फरक 1200. मला त्या दोन संख्या आधी मी असं मांडते, फरक म्हणजे वजाबाकी, आणि ती लिहिते 1200. दोघांमधली वजाबाकी किती आहे? 1200. त्यांनी काय दिले, त्यातील लहान संख्या 500. आता वजाबाकी म्हणजे मोठ्यातून छोटी संख्या जाणार ना, मग छोटी कुठली, लहानवाली 500, आणि मला असल्यास मोठी संख्या कोणती, आता मला ही शोधायची, मी तिला x मानते मोठ्या संख्येला. तर आता हे कसं सोडवणार मी? आता बघा, ज्यावेळी आता मला फक्त कुणाची किंमत पाहिजे, x ची, इकडचा मी सगळा भाग मला घालून टाकायचा आहे. मग मी काय करते, हे जे बरोबरचं चिन्ह आहे ना, त्या समोरचं आहे तसंच लिहिणार, आणि हा 500 आहे ना, हा इकडं कशात आहे, x बरोबर वजाबाकीत आहे. मग ज्यावेळेस तो बाजू बदलन, डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे जाणार ना, तर त्याचं चिन्ह बदलत असतं. 500 इथं वजाबाकी ते इथे गेल्यावर होणार बेरजेत असं. मग आता मग बेरजेत आला, मग ह्या दोघांची बेरीज करूया. 0 अधिक 0 0, 5 अधिक 2 7, 1 आहे तसा घेतला, म्हणजे x ची व्हॅल्यू किती आहे आणि 1700. ही आली माझी मोठी संख्या. कधी पण बघा, ज्यावेळी कुठल्याही समीकरणात हे जे बरोबरचं चिन्ह असतं ना, त्याची संख्या ह्या बाजून तिकडे गेली किंवा तिकडून इकडे आली ना, तर त्यांची चिन्हे बदलतात. जर संख्या बेरजेत असेल तर तिकडे जाऊन दुसऱ्या बाजूला गेली की वजाबाकीत जाती, वजाबाकीत असेल तर बेरजेत जाती, आणि गुणाकारात असेल तर भागाकारात जाती, भागाकारात असेल तर गुणाकारात जाती. म्हणजे मग ते चिन्ह बदलल्यामुळे इथं काय झालं, 1200 मी 500 मिळवले आणि मला मोठी संख्या मिळाली 1700. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.